नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. हिंगणा रायपूर येथील स्थानिक रहिवासी प्रदीप खंगार हरवल्याची तक्रार हिंगणा पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आलेली आहे. प्रदीप खंगार अंदाजे वय 60 असून ते रायपूर हिंगणा तालुक्यामध्ये आरडी कलेक्शन आणि डेली कलेक्शनचे काम करत असल्यामुळे ते सर्वांच्या परिचयाचे होते. ते अचानक हरवल्यामुळे परिसरामधील लोकांमध्ये एक विषयाला चर्चा निर्माण झालेली आहे. काही लोकांनी तर आपल्या आरडीचे पैसे कसे मिळतील, आरडी कलेक्शन करणारे म्हणून प्रदीप खंगार यांची ओळख निर्माण झालेली होती. अचानक हरवल्याची वार्ता पसरताच नागरिकांनी त्यांच्या घराकडे धाव घेतली.